नमस्कार मंडळी, मी जय स्वागत करतो आपलं मॉडर्न फार्मर जय या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण एक दोनशे लिटरची टाकी घेतलेली आहे. तर हे कशासाठी घेतलेली आहे, तर आज आपल्याला गोकृपा अमृतचं प्रॅक्टिकल बनवून दाखवायचं आहे. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. असे शेती रिलेटेड व्हिडिओ, त्यानंतर असे शेतीसोबतचे जोड व्यवसाय, असे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आतापर्यंत आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ जेव्हा येतील तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळणार. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर बघा, ही टाकी घेतलेली आहे दोनशे लिटरची, याच्यामध्ये दोनशे लिटर पाणी भरून घेतलेलं आहे. त्यानंतर काय करायचं, त्यासाठी मी एक दोन किलो काळा गूळ घेतलेला आहे. काळा गूळ किंवा कोणताही चांगला गूळ, ऑर्गॅनिक गूळ जो असेल तो चालू शकतो. हा काळा गूळ घेतलेला आहे. त्यानंतर हे जे आहे हे मी आमच्याकडे एक गोरक्षण आहे, तिथून मी एक लिटर गोकृपा अमृतचं मदर कल्चर आणलेलं आहे. तर हे मदर कल्चर आपल्याला त्याला कामी पडणार आहे. त्यानंतर दोन किलो गूळ आणि जे देशी गाय असते ज्याला आपण गावरान गाय म्हणतो, तर गावरान गाईचं ताक आपल्याला दोन लिटर लागणार आहे. तर हे सर्व काय करायचं आपल्याला, सर्व आपण क्वांटिटी चांगली मोजून घेतली. त्यानंतर मग आपल्याला आपल्या टाकीमध्ये ते ॲड करायचं सगळं. आणि सगळं ॲड केल्यानंतर काय करायचं, आपल्या टाकीमध्ये जे आपण सगळं ॲड केलं त्यानंतर एक मोठी काडी घ्यायची जी पूर्ण खाली का म्हणजे आपल्या टाकीपर्यंत टेकणार. त्यानंतर ते काडीनं काय करायचं, दिवसातून तीन वेळा, म्हणजे एक टाईम ठरवून द्यायचा, तर दिवसातून तीन वेळा त्याला पूर्ण ढवळत राहायचं. म्हणजे जेणेकरून काय होते, ती गोकृपा अमृत आपण बनवलं तर ते म्हणजे ते ढवळण्यामुळे जे एरोबिक बॅक्टेरिया असतात जे हवेमधून ऑक्सिजन कलेक्ट करतात तर त्यांना ऑक्सिजन मिळतं. त्यामुळे आपल्याला ते दररोज तीन वेळा ते ढवळावं लागेल. तर चला मग आज आपण सुरुवात करूया आपला प्रोसिजर करायला. तर हे बघा, हे गोकृपा अमृत आहे एक लिटर. तर सर्वात पहिले मी काय करणार, एक लिटर हे गोकृपा अमृतचं मदर कल्चर याच्यामध्ये ॲड करून देणार. हा आणि मित्रांनो, मी हे मदर कल्चर आमच्याकडे एक अकोला ते पातूर रोडवर एक म्हैसपूरजवळ एक गोरक्षण आहे, त्या गोरक्षणवरून मी एक लिटर मदर कल्चर आणलं होतं. तिथं फ्रीमध्ये मिळून जातं. आणि विशेष म्हणजे जेव्हा आपण मदर कल्चर आणतो त्याच्या जे झाकण असतं बॉटलमध्ये आपण आणल्यानंतर, तर त्या झाकणाला छिद्र पाडून आणायचे, जेणेकरून ते जे बॅक्टेरिया त्याच्यामध्ये असतात एरोबिक, तर त्यांना ऑक्सिजन त्याच्याकडून मिळू शकते, असं हे आणायचं. त्यानंतर मी आता याच्या याच्यामध्ये एक लिटर गोकृपामृतचं मदर कल्चर टाकून घेतलं. आणि आता यानंतर मी दोन किलो गूळ घेतलेला आहे. तर दोन किलो जो गूळ आहे तर हा गूळ याच्यामध्ये टाकणार आहे. तसं तर हा गूळ पूर्ण पावडर मध्येच आहे, जास्त काही काही करायची गरज पडत नाही याला.
आणि फक्त सात ते आठ दिवसामध्ये आपलं पूर्ण गोकृपाअमृत रेडी होऊन जातं. एवढं फायदेशीर आहे आपल्या शेतीसाठी, अत्यंत महत्त्वपूर्ण आहे आणि जमिनीचा ऑर्गॅनिक कार्बन वाढवण्यासाठी, त्यानंतर सेंद्रिय शेती करण्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे गोकृपाअमृत. ही पॉलिथिन आहे, फेकून द्यायची नाही आपल्या शेतामध्ये, घरी घेऊन जायची आणि काही उपयोगी लावायची. कारण कसं आहे, प्लॅस्टिक आपल्या शेतामध्ये नसलंच पाहिजे जवळपास. प्लॅस्टिकचा वापर फार कमी करावा. आणि मित्रांनो, हे जे गाईचं हे आहे, ताक आहे, तर हे मी मोजून घेतलेलं नाही, पण आता मला मोजावं लागते. तर बघा, हे मी याच्यामध्ये ॲड करतो. जवळपास आपल्याला मला वाटतं हे एक लिटर भरून जाईल. हे एक लिटर झालं आणि अजून एक लिटर भरून जाईल. एकदम परफेक्ट दोन लिटर भरलं आपलं. आणि हे परत एक लिटर अजून. ठीक आहे, आता आपण सर्व जे आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचं होतं ते सगळं याच्यामध्ये ॲड करून घेतलं. त्यानंतर काय करायचं, एक काठी घ्यायची, मी एक काठी घेतो लंबीवाली. त्यानंतर याला पूर्ण ढवळून घ्यायचं चांगलं. तर मित्रांनो, एक काडी आणलेली आहे, जवळपास टाकीपेक्षा भरपूर मोठी काडी आहे. तर ह्या काठीच्या साहाय्याने मी याला आता पूर्ण ढवळून घेतो.
जेणेकरून काय याच्यामधले जे एरोबिक आणि अनएरोबिक बॅक्टेरिया आहे तर यामधल्या एरोबिक बॅक्टेरियाला छान प्रकारे ऑक्सिजन भेटू शकत. दोन्ही साईडनं फिरवून घ्यायची, पाच सहा वेळा क्लॉकवाईज फिरवायची, जे घड्याळाच्या दिशेनं फिरवायची, आणि पाच वेळा अँटी क्लॉकवाईज जे घड्याळाच्या उलट्या दिशेनं फिरवायचं, जेणेकरून हे पूर्ण मिक्स होऊन जाईल. आपण किती पण लिटर बनवू शकता. आता मी फक्त दोन लिटर बनवलेलं आहे. आपल्याला जर एक हजार लिटर, पाचशे लिटर असं बनवायचं असेल तर मी जे क्वांटिटी सांगितलेलं यूज करायची ताक आणि ते गोकृपामृतच्या मदर कल्चरची आणि गाईच्या ताकाची किंवा गाईच्या दह्याची, तर त्याच्या हिशोबाने तुम्ही मेजरमेंट करून चांगलं माप घेऊन ते बनवू शकता. किती पण लिटर आपण बनवू शकता, फक्त क्वांटिटी जी सांगितलेली आहे त्याच्या हिशोबाने आपण क्वांटिटी यूज करायची. आता मी दोनशे लिटरला गाईचं ताक दोन लिटर घेतलं, त्यानंतर गोकृपा अमृतचं मदर कल्चर एक लिटर घेतलं आणि दोन किलो चांगला गूळ घेतला, गावरान गूळ. तर आता आपण फक्त दोनशे लिटर बनवलेलं आहे. आता याच्यानंतर मी हे मल्टिप्लाय करत जाणार, अजून टाकी घेणार, अजून टाक्या आणून त्याच्यामध्ये अजून गोकृपा अमृत बनवणार, कारण हे अत्यंत फायदेशीर आहे. आणि मित्रांनो काय करायचं, हे जे टाकी आहे ना हे फक्त झाकण असं लावून असं ठेवून नाही द्यायचं, तर याच्यावर एक गोंडपाट, ज्याला आपण एक पोतं म्हणतो, जे बोंदरीचं पोतं येतं, ते बोंदरीचं पोतं याच्यावर झाकण ठेवायचं. कारण काय होतं, याला ऑक्सिजन लागतं ना, त्यामुळे मग हे टाकीचं जसं झाकण बंद न करता याच्यावर झाकण ठेवायचं आणि जास्त ऊन न लागेल याला याची काळजी घ्यायची, कारण टाकी गरम नाही झाली पाहिजे. तर मी जागा पण छान निवडलेली आहे आणि थोडीशी जर थोडंसं याला मी सावली कशी करता येईल याचं सुद्धा नियोजन करणार आहे. तर हे बघा, आता मी छान प्रकारे हे ढवळून घेतलेलं आहे. तर मी सकाळी बारा एक वाजलेलं आहे, तर आता बनवत आहे. तर मला एक वेळ तीन चार चार एक वाजता येऊन आणि एक वेळ सात ते आठ वाजता येऊन हे परत असं ढवळावं लागेल. सध्याचा वास नाही येत मित्रांनो, पण जेव्हा हे रेडी होतं ना, याचा वास खराब म्हट पण तसं तर म्हणजे खराबच येतो, एक वास वेगळा वास येतो असा जो आपल्याला आवड आवडणार नाही. तर हे बघा, आता मी इथं काळी ठेवून दिलं आणि हे रेडी आहे. आता हे सात ते आठ दिवसामध्ये एकदम छान गोकृपा अमृत माझ्याकडे रेडी होणार आणि त्यानंतर मी त्याच्यापासूनच मल्टिप्लाय करू शकतो. मला मग परत कुठून मदर कल्चर विकत आणण्याचं काम पडणार नाही, कारण याच्यापासूनच मी ते मल्टिप्लाय करू शकतो. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि जर असेच तुम्हाला गोकृपा अमृतचे फायदे काय आहे, त्यानंतर अजून त्याबद्दल माहिती पाहिजे असेल, आपल्या जमिनीसाठी त्याचे काय फायदे आहेत, तर आपण कमेंट करू शकता. आज त्यासाठी मी त्याच्या माहितीबद्दल एक व्हिडिओ घेऊन येणार. आणि असेच नवनवीन व्हिडिओ डेअरी फार्मिंग रिलेटेड, त्यानंतर आपल्या शेती कशी आपण आधुनिकरित्या समोर नेऊ शकतो, काही आधुनिक तंत्रज्ञान शेतीमध्ये वापरायचं. पारंपरिक शेती तर आपल्याला करावंच लागेल, बरोबर आहे, परंतु पारंपरिक शेतीला आधुनिकतेची जोड देऊन आपल्याला एक शाश्वत शेती करायची आहे. आपलं उत्पन्न कसं वाढणार याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर जे आपण पारं पारंपरिक जे पिकं लावत आहोत त्याचं ते त्याची लागवड कमी करून समजा आपल्याला कसे नवीन नवीन पिकं, नवीन नवीन फळ लागवड, त्यानंतर आपल्याला कसं आर्थिक उन्नती होईल आपली शेतीसोबत करायची अजून जोड व्यवसाय, तर याबद्दल आपण आपल्या चॅनलवर व्हिडिओ घेऊन येत जाऊ. तर ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद. भेटूया पुन्हा नव्या व्हिडिओमध्ये.